व्याजमाफी नाहीच, मनपा प्रशासकाची भूमिका आहे. शहरात 2,82,000हून अधिक मालमत्ता धारक आहे. मालमत्ता करावर कोणत्याही प्रकारची व्याजमाफी देण्यात येणार नाही. व्यावसायिक आणि निवासी मालमत्ता धारकांकडून चालू आर्थिक वर्षाची वसुली करण्यात येणार असल्याची भूमिका महापालिका प्रशासनानं मांडली आहे. त्यामुळे व्याजमाफी द्यावी अशी मालमत्ता धारकांची मागणी होती. मात्र आता मनपा प्रशासनाची या संदर्भातली भूमिका पाहायला मिळतेय. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, काय अधिक अपडेट?
नक्की जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये 2,82,000 अधिक मालमत्ता धारक आहेत. यावर्षी दरवर्षी 30 ते 35% मालमत्ता कर भरला जातो. मात्र दरवर्षीप्रमाणे मनपा जे आहे कर आणि पाणीपट्टा 500 कोटी रुपये वसूल करण्याचं उद्दिष्ट ठेवलं. मात्र 1 लाखाहून अधिक असलेले मालमत्ता जे आहे जिल्हा विधी सेवा मार्फत नोटीस पाठवण्यात आली होती. मात्र त्यातील काही व्याजमाफी द्यावी अशी मागणी जी आहे ती करण्यात आली होती. मात्र यावेळी मनपाकडून जे आहे ते आता भूमिका घेण्यात आलेली आहे. व्याजमाफी नाहीच असं देखील मनपा प्रशासनाने भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता संपूर्ण कर्जदार जे आहेत त्यांना देखील आता मोठा त्रास सहन करावा लागणार आहे, कारण व्याजमाफी मिळणार नसल्याचं जे आहे ते आता मनपाकडून सांगण्यात आलेलं आहे.
नक्कीच, त्यामुळे मनपाच्या या भूमिकेमुळे आता कर्जदारांना त्रास सहन करावा लागेल असं चित्र दिसतंय. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.